सिल्लोड तहसील कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा. सहसंपादक सलीम कुरेशी. प्रभारी तहसीलदार शेख हारून यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. प्रभारी तहसीलदार शेख हारून यांच्यासोबत उपतहसीलदार, पुरवठा अधिकारी बळीराम मुंडे, पुरवठा निरीक्षक अधिकारी आशिष औटी, तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष अशोक तायडे, पेशकार स्वाती म्हासडणे, ज्येष्ठ वकील संतोष झालटे, तालुका ग्राहक पंचायत अध्यक्ष संजय कुलकर्णी, अजिंठ्याच्या माजी सरपंच दुर्गाताई पवार, अशोक सोनवणे, राजू रोजेकर, जोशी आणि इतर अनेक वक्त्यांनी ग्राहक संरक्षण कायदा 2019 अंतर्गत ग्राहकांच्या कर्तव्यांसह ग्राहकांच्या हक्कांबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन सिल्लोड तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष रफिक शेरखान यांनी केले. तर तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे पदाधिकारी कार्याध्यक्ष जनार्दन शेजूळ, उपाध्यक्ष राधेश्याम कुलवाल, ज्येष्ठ सदस्य मधुकर बर्डे, सहसचिव पंडित गोडसे, रब्बानी शेख काम शेजूळ, खुशरू तडवी, जितेंद्र माहोर, संजय पाटील यांच्यासह तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
राहणं आवश्यक राहतं, त्याच्यामुळे आमच्या दुकानदारांची संख्या आपल्याला जास्त दिसते. मी पहिले एक गोष्ट हे सांगू इच्छितो, गेल्या वेळेला भोसले साहेब होते, मुंडे साहेब होते, अरुण साहेब होते, हाच विषय मी धरला होता. पण 2019च्या कायद्याप्रमाणे मुंडे साहेबांनी गेल्या वेळेला जो मी विषय तेव्हापासून आतापर्यंत आमचा तेच चालू होता. मुंडे साहेबांनी म्हणजे माझ्या मनात जी गोष्ट होती कायद्याप्रमाणे तुम्ही ग्राहक नाही, पण माझी ही विनंती आहे सर, का जसं ताईने मी सांगितलं अध्यक्ष, समजा फॉर एक्झाम्पल माझं दुकान आहे आणि माझ्या दुकानाचा कधी ग्राहकाचंच कंप्लेंट राहिलं तर आम्ही ते आदराने आमच्या डोक्यावर घेऊ, पण जे सामूहिक तक्रारी येतात, आम्ही ग्राहक नाहीये, पण या बाबतीत आमची ही विनंती आहे, सामूहिक तक्रारी करून आम्हाला हॅरेसमेंट करण्याचं जे काम करण्यात येतं त्यामध्ये जसं याच्यात मी ग्राहक कायद्यामध्ये पाहिलं का जे मानसिक ताप होतो, दवाखान्यात जाणं पडतं, हे बी तुम्हाला कधी त्याच्यात झालं तर ते बी ग्राहक कायद्यात बसतं. पण आम्ही कोणाजवळ जाणार जेव्हा आम्हाला ग्राहकच ठेवलं नाही, आम्हाला ग्राहकच ठेवलं नाही. आता विधितज्ञ लोक हे मार्गदर्शन करू शकतील, कायद्यात बदल करू शकतील अशी मी विनंती करून आता मी जे आमचे 2-3 मिनिटात आपलं जे ते बोलायला गेलं ते एक तास बी पुरणार नाही, पण ग्राहकांचे जसे हक्क आहे तर आपले जे लोक बसलेले त्यांचे बी हक्क आहे, त्यांना बी दुकानावर जाणं असेल, कोणाला दुसऱ्या कामात जाणं असेल तर काही असं ना हो का आपलीच कोणाची तक्रार होईल का, त्याच्यामुळे मी विनंती करतो अशोक दादाला, हे आपले अशोक सोनवणे साहेबांना, तर त्यांनी 2 मिनिटात आपले शब्द मांडावे आणि मी जो विषय सांगितलाय त्याच्यावर तर मला तुम्ही जे पनिशमेंट द्या, हे मगून जे चालू आहे आपल्या तालुक्यात, राग नका येऊ देऊ, त्याचे ग्राहक त्याच्या जोडून घेतात, पण ते मगून आपण सर्व सामाजिक कार्यकर्ते याच्याबद्दल मार्गदर्शन करा. फक्त त्याची तक्रार येऊ द्या, त्याच्यानंतर आम्हाला राशन दुकानदारांना आपण पनिशमेंट करा. हे मगून तक्रारी बंद करा. गोष्ट नाही आहे, ती गोष्ट नाही. 170 रुपये कमिशन आहे, 4 महिन्याचं कमिशन आमचं जे डिपार्टमेंटकडे बाकी आहे. आम्ही बी जीवासाठीच करू लागलेलो, दुकानदार जे करू लागलेले आहे ते पोट भरण्यासाठीच करू लागलेले ना. 4-5 हजार रुपये, 7,000 रुपये, 10,000 रुपये. आता मी मोठा दुकानदार आहे, मला 24-25 हजार रुपये महिन्याला पडतं, ज्याच्यात मला जे आहे तर जागा आहे, त्याच्यानंतर जे तो मला जो मोजणारा माणूस आहे तो आहे, सातशे व्हाईट कार्डवाले त्यांना बी त्याच्यात सर्व्हिस करणार ते प्लस आहे. म्हणजे 1000 लोकांना दर महिन्याला सामोरे जाणं आणि त्याच्यात मला भेटतं किती तर 25,000 रुपये. वकील साहेबाकडे कधी गेलो आम्ही आणि काही थोडासा प्रकरण कधी केलं तर बोला 25,000 रुपये मध्ये तुम्ही आमचं काही प्रकरण घेता का? 25,000 रुपये आम्हाला महिन्याला आहे, ती बी 4 महिन्याच्या साहेबाकडे बाकी आहे. साहेबाकडे म्हणजे डिपार्टमेंटकडे बाकी आहे, कमिशन आलेलं नाही. त्यांनी पाठपुरावा केला पण ते नाही होत.
अध्यक्ष महोदय, जो गिरायक आता है अपने पास में, हेलो जैसा देखो, जो गिरायक आता है, औरत का नाम है तो आदमी का नाम नहीं है, बच्चे का नाम है औरत का नाम नहीं है।
हा, हे ऑनलाईन प्रक्रिया सर.
ये भी अपन ने जरा दुकानदार के मार्फत से तुमने यहाँ पर लाया, देखो ना दुकानदार कहाँ वाले आप, आपने बोलना चाहिए कि
मी याबद्दल क्रॉस ताई, मी आपल्याला याबद्दल क्रॉस करत नाही. हा डिपार्टमेंटली मुद्दा जो आहे, हा अधिकार जो आहे तो इख्तियार केलेला आहे. आमच्याजवळ पश्चिम बंगालचा माणूस बी कधी आला, त्याचा ऑनलाईन कार्ड राहिला तर त्याला आम्हाला धान्य देण्याचा अधिकार शासनाने दिलेला आहे. तर तुमच्या दुकानामध्ये जे 150 क्विंटल माल येऊ राहिले ते तुम्ही वितरित करा. म्हणजे ते वितरित कधी आमचं 30 तारखेच्या पहिले झालं तर त्याला जबाबदार आम्ही आहे का?
अध्यक्ष महोदय, आपको मालूम रहता चाहिए।
साहेब, दुर्गा माता आज या कार्यक्रमाला उपस्थित आहे सर्व ग्राहक एवं देव आपण म्हणतात. ग्राहक हा देवाचं रूप आहे, भगवंताचं रूप आहे आणि ग्राहकाला त्यांच्या पद्धतीत तशी सेवा द्यावी अशी कायद्याने तरतूद केलेली आहे. परंतु आपण पाहतोय की जिथे जिथे आपण जातो तिथे तिथे आपल्याला वाईट अनुभव येतात. वाईट अनुभव म्हणजे कसे, की आता पठाण साहेबांनी जर सांगितलं की ही बाटली आहे, आता एक बिसलेरी बाटली, कोणती बाटली? बिसलेरी येते ना, बरोबर आहे? चूक, ती बाटली बिसलेरी नाही आहे, ते काय ऑक्सिमो, म्हणजे इथे तुमची फसवणूक होते. ही सेवेची त्रुटी आहे. आपण मागतो बिसलेरी आणि दिले जाते आपल्याला ऑक्सिमो. आता लक्षात घ्या, तुम्ही म्हणता ते पाणीच आहे, नाही, प्रत्येकाची क्वालिटी वेगळी असते. बिसलेरीची क्वालिटी वेगळी, अजून हाय ब्रँडची क्वालिटी वेगळी, कोकची क्वालिटी वेगळी आणि प्रत्येकाची क्वालिटी वेगळी. आता जर अशी बाटली तुम्हाला बिसलेरीहून जर दिली गेली तर सर आपल्याला ग्राहक मंचाचा दरवाजा ठोठवण्याचा अधिकार आहे. तुम्ही म्हणता हे ग्राहक मंच काय, तुम्हाला माहिती आहे कोणाला ग्राहक मंच काय प्रकार आहे?
काय काय कोणी सांगू शकता? पंचायत माहिती आहे का?
म्हणजे आपल्याला अधिकार आहे कोर्टात जायचा.
हा, तर तेच सांगतो. म्हणजे हे कोर्ट आहे सर. आता हे जे कोर्ट जिथे जिथे अन्याय, तुम्हाला थोडं छोटंसं उदाहरण देतो मी. 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पानवडोद संध्याबाई दौड नावाची एक महिला माझ्याकडे आली. तिचा नवरा अपघातात वारला आणि सोसायटीत त्यांनी कर्ज घेतलेलं होतं. या केसमध्ये आम्हाला दुर्गादेवींनी सुद्धा खूप मदत केलेली. तर त्या महिलेवर प्रचंड मोठं व्याजासहित असं कर्ज डोक्याच्या वरती होतं. आणि त्या बहिणी सांगितलं, साहेब आता मी आत्महत्या करणार आहे. म्हटलं आत्महत्या का करते? म्हणजे मी एवढं कर्ज फेडू शकत नाही. म्हटलं मग तू माझ्याकडे आली कशाला? म्हणजे मी न्याय मागायला आले. म्हणजे मी काही न्याय देवता नाही, मी जज साहेब नाही, मी वकील आहे. म्हणजे मी म्हणून तुमच्याकडे आले. म्हटलं मग कागद दाखव. तिने नवऱ्याची थैली माझ्या हातात दिली. त्यात मी कागद चेक केले तर त्याच्यामध्ये एक इन्शुरन्सची पॉलिसी नाही. आम्ही तिथं पहिल्यांदा केस दाखल केली औरंगाबादला. त्यांनी त्यांचा अपील तात्काळ मुंबईला केलं. मुंबईला.